नमस्कार शेतकरी मित्रांनो, विधानसभा निवडणूक पार पडली आणि विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर आता सर्वांना प्रश्न पडलेला आहे की महायुती सरकारला जे बहुमत मिळालेलं आहे, एवढं मोठं बहुमत मिळालेलं असताना सुद्धा महायुती सरकार आपलं सरकार स्थापन का करत नाहीये, का शपथविधीला एवढा विलंब लावत आहे, हा प्रश्न सर्वांसमोर आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जनतेसमोर हा प्रश्न मोठ्या प्रमाणावरती जसा आम्हाला पडलेला आहे तसा तुम्हालाही पडलेला आहे. तर मित्रांनो, याचबद्दल थोडीशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील राजकारणातील आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. तर महायुतीच्या शपथविधीबाबत सर्वात मोठी अपडेट ही झी 24 तास या यूट्यूब चॅनलला दिलेली आहे किंवा झी 24 तासच्या सूत्रांनी दिलेली आहे. महायुतीच्या येत्या गुरुवारी 5 डिसेंबरला मुंबईत आझाद मैदानात संध्याकाळी 5 वाजता भव्य शपथविधी सोहळा होणार आहे. या शपथविधी सोहळ्यामध्ये मुख्यमंत्र्यांसह 2 उपमुख्यमंत्री सुद्धा शपथ घेणार अशी माहिती सूत्रांनी दिली. महायुतीमधील खातेवाटपाचा निर्णय हा अद्यापही झालेला नाही, म्हणून इतर मंत्र्यांच्या शपथविधीचा निर्णय सुद्धा अजून झालेला नाही. तुर्तास तिघांच्या शपथविधीला दिल्लीकडून ग्रीन सिग्नल मिळाला असं देखील सूत्रांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, जी महायुती सरकार आहे त्यांच्यामध्ये अजून मंत्रिमंडळाची कुठल्याही प्रकारचा निर्णय झालेला नाही, त्यामुळे मंत्रिमंडळ उद्या 5 तारखेला स्थापन होणार नाहीये, तर फक्त मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री असे तीनच व्यक्तींची घोषणा किंवा तीनच व्यक्तींचा शपथविधीचा कार्यक्रम हा 5 डिसेंबरला होणार आहे. तर विधानसभेचा निकाल लागून आता 10 दिवस उलटून गेले तरी सुद्धा अजून महायुतीचा खाते वाटपाचा निर्णय हा झालेला नाही. सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू असताना अचानक काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे दरेगावला निघून गेले. त्यानंतर रविवारी गावाहून परतल्यावर त्यांची प्रकृती खराब झाली. त्या अशातच सोमवारी रात्री भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांच्या भेटीसाठी ठाण्याला त्यांच्या निवासस्थानी गेले. त्यानंतर मंगळवारी सकाळी एकनाथजी शिंदे ज्युपिटरला गेले. तिथे त्यांनी चेकअप केला आणि चेकअप केल्यानंतर ते वर्षा बंगल्यावरती परतले. त्यानंतर भेटीगाठीचं सत्रही सुरू झालं. रात्री अचानक देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी गेले. गेल्या काही दिवसांपासून महायुतीत काही अलबोल नाही अशी चर्चा रंगली, त्याला अजून हवा मिळाली. खरं तर गृहमंत्री पदावरून शिवसेना आग्रही आहे. उपमुख्यमंत्रीकडेच गृहमंत्रीपद असतं असं म्हणणं आता शिवसेना गृहमंत्रीपदावरती ठाम आहे. तर दुसरीकडे भाजप गृहमंत्रीपद सोडण्यास तयार नाही अशी चर्चा देखील होत आहे. राज्यात सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे, तर संपूर्ण राज्याचं लक्ष याकडे लागले. अशातच आता एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेकडे राष्ट्रवादी अस्वस्थ असल्याचं म्हटलं जात आहे. भाजप, राष्ट्रवादी अजित पवार आणि शिवसेना शिंदे गटाला मोठ्या प्रमाणावरती जागा मिळाल्या. त्यात सरकार स्थापन होत नसल्याने राष्ट्रवादीत अस्वस्थता दिसून येते. महायुतीकडे बहुमत असल्यानं किमान 2 पक्षांसह मंत्रिमंडळात शपथविधी उरकून घ्यावा या मागणीसाठी अजित पवारांनीही दिल्ली गाठवली. महायुतीत जास्त ज्याचे जास्त आमदार त्याला जास्त मंत्रिपद असा फॉर्म्युला असल्याचं सांगण्यात येत आहे. पण राष्ट्रवादीला हा फॉर्म्युला मान्यच नाही. राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट हा भाजप खालोखाल असल्यानं शिवसेने एवढीच मंत्रिपदं राष्ट्रवादीनं मागितली. या मागणीमध्ये शिवसेना अस्वस्थ झाली. शपथविधीच्या तोंडावर राष्ट्रवादीने नवा फॉर्म्युला आणल्यानं निर्णय न झाल्यामुळे गुरुवारी आता 5 डिसेंबरला मुख्यमंत्र्यांसह 2 उपमुख्यमंत्री शपथ घेतील असं सूत्रांनी सांगितलं. मिळालेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदेसह अजित पवार हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत सर्व महाराष्ट्रातील जनतेला हा प्रश्न पडलेला आहे की मुख्यमंत्री कोण होणार, उपमुख्यमंत्री कोण होणार, गृहमंत्रीपद कोणाकडे जाणार असा सर्वांना प्रश्न. म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये याच गोष्टीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे की नक्की मंत्रिमंडळ केव्हा स्थापन होणार, मुख्यमंत्री केव्हा होणार, गृहमंत्री केव्हा होणार. तर मित्रांनो, 5 डिसेंबर रोजी शपथविधीचा कार्यक्रम होणार आहे आणि या शपथविधीमध्ये असं सांगितलं जातं की देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री होणार आहेत आणि अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री आपले अगोदरचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे दोघेही उपमुख्यमंत्री होणार असल्याची माहिती समोर येत आहे आणि या तिघांचीही शपथविधीचा कार्यक्रम हा 5 डिसेंबर रोजी होणार आहे. परंतु अजून राज्यातील मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला नाही किंवा मंत्रिमंडळ बैठक अजूनही झालेली नाही किंवा मंत्रिमंडळाची स्थापनाही त्या दिवशी होणार नाही. फक्त आणि फक्त अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या तिघांच्या शपथविधीचा कार्यक्रम होणार आहे. ते म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ज्याच्या त्याच्या पदानुसार आपली शपथविधीचा कार्यक्रम हा पार पाडणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.